नमस्कार, मी निलेश बनसोडे, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून पंढरपूर शहरातील अनेक रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. हे रस्ते नगरपालिकेने निकृष्ट दर दर्जाचे बनवल्यानेच असे खड्डे पडले आहेत. सध्या आपण सांगोला चौकात उभे असून या चौकातून एक रस्ता कर्नाटक तर दुसरा रस्ता कोल्हापूरकडे जोडणारा असून या खड्ड्यांमुळे रहदारी करताना नागरिकांना मोठ्या त्रासाला सामना करावा लागत आहे. येत्या काही दिवसावर आषाढी यात्रा येत असून नगरपालिकेने या खड्ड्याची दुरुस्ती करण्याची मागणी नागरिकांतून होत आहे. पाहूयात याबाबत आपल्यासोबत काही येथील नागरिक रहिवासी आहेत, त्यांना कशा प्रकारे याचा सामा सामना करावा लागतो.
गेले पंधरा दिवस झाले या ठिकाणी खड्डा पडलेला आहे. पाण्याची पाईपलाईन जी लिकेज झाल्यामुळे खड्डा उकरला होता, पण बरेच दिवस झाले या खड्ड्याच्या दुरुस्तीकडे कोणी प्रशासन दुर्लक्ष केलेलं आहे. बरेच अपघात झाले, टू व्हीलर मोटरसायकलचे द दररोज अपघात होत आहेत आणि संध्याकाळी जड वाहतूक पूर्ण या रोडने असते बायपासचे. मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, तरी प्रशासनानं त्वरित त्याची अंमलबजावणी करून खड्डा बुजवावा अशी नागरिकांकडून नम्र विनंती आहे.
बोला.
काय माहीत आहे का, थोड्यापुरतं येऊन काहीतरी करून जाते ती.
हां,
एवढ्या समस्या तिथं. तिथलं बाई अण्णाभाऊसाठी हे पुतळा बितळा बघितलं, सगळं सगळं पुतळं मोडून झालंय सगळं.
डिवायडर फुटला इथं खड्डे.
हे डिवायडर फुटलाय, काय नाही नुसतं ते
रस्ता गेल्यानंतर किती दिवसात रस्ता खराब होतो?
आठ दिवसात होईल खराब. काय ना मग मेन का ही करत नाही हो, कॉन्ट्रॅक्टर बाद आहेत सगळे.
नगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर
आजी कोण असेल नगरपालिका असेल ना तर बांधकाम समिती. आठ दिवसात तुम्ही येऊन बघाही परत आठ दिवसात काय होते.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला काय नाही, लवकरात लवकर हे खड्डे बुजवून व्हावे. पावसाळे दिवस आहेत, इथून लहान मुलं जातात आणि भरपूर जण अपघात झालेले आहेत. अपघात होता होता आम्ही तरी सहकार्य करतो इथले रिक्षावाले सगळे. <clears throat> ट्रॉफिकवाल्याला बी सांगितलंय, आम्ही बॅरिगेट आणून बॅरिगेट इथं लावलेले आहेत. खड्डा वारंवार पडतंय, दोन दिवसाला ही खड्डा बुजवतात, परत वर पडतंय. आणि एकदा डांबरीकरण करून व्यवस्थित करावं ही इच्छा आहे.
आता येत्या काही दिवसावर आषाढी वारी येऊन आले तर आषाढी वारीत देखील काय भाविकांना त्रास?
आष- आषाढी आषाढी वार मोठा त्रास होणार आहे.
नाही थोड्या पुरतं डागडुजी करतात ते.
इथं इथं मोठ्या गाड्या आरल्या जातात, आम्ही ढकलून काढलेल्या आहेत गाड्या इथून, आणि इथं प्रशासनाचं लक्षच नाही.
दुसरं काय नाही, येईल त्या महिन्यात आषाढी वारी आहे. आषाढी वारी कमीत कमी वारकऱ्यांना त्रास होऊ नये आणि जी गाड्या येतात आम्ही पोलिसांना सहकार्य करतोय, आम्हाला बी त्यांनी सहकार्य करतात. सांगोला चौक म्हणलं, लवकर चौक म्हणलं का, फक्त लावलं नगरपालिकेने ही खड्डा बुजवून घ्यावी.